राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.
पावसाला सुरुवात होताच नागरिकांना त्रास व्हायला सुरुवात झाली. राहाता शहरातील संभाजी गल्लीत पहिल्याच पावसात चिखलातून आणि पावसाच्या साचलेल्या पाण्यातून नागरिकांना वाटचाल करण्याची वेळ आली. गेल्या काही वर्षापासून राहाता शहरात भुयारी गटारीचे कामकाज केल्याने राहाता शहरातील अनेक रस्ते उद्ध्वस्त करण्यात आले असून अद्यापही रस्ते पूर्वस्थितीत न केल्याने नागरिकांना मनस्ताप होत असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे ठाकरे गटाचे शहर प्रमुख गणेश सोमवंशी आक्रमक झाले आणि या रस्त्यात लवकरात लवकर रस्ते तयार करून देण्याची मागणी मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली. दोन दिवसात आम्ही संबंधित ठेकेदाराला सांगून रस्ते करून देऊ, असे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी सांगितले. तसेच विद्यमान नगरसेवकांच्या काळात नागरिकांचे प्रश्न सुटले नसल्याने नागरिकांवरती ही वेळ आली असल्याचे सोमवंशी यांनी बोलताना सांगितले. यावेळी विकास सोमवंशी, अनिल कापटे उपस्थित होते. काय त्रास होता रस्त्यामुळे?
हा.
रस्त्यामुळे काय त्रास होतो तुम्हाला?
मग पडू राहिलो आम्ही, गुडघ्याला लागू राहिलं, पोराला ताप आला, डास मच्छर चावू राहिले तर.
हां, काय कधीपासून याल, कधीपासून रस्ता नाही तुम्हाला?
आता दिवाळीपासून आहे, दिवाळीच्या आधीपासून, दिवाळीच्या आधीपासून वर्षे दीड वर्ष होईल.
हा, मग रस्ता खराब केल्यानंतर कोणी बघायला नाही आलं का तुमच्याकडे रस्ता चांगला करा म्हणून?
कोणीच नाही आलं.
मग या वार्डात ते काही नगरसेवक तुम्ही निवडून दिले ते पण
नाही, कोणीच नाही आलं रोड का नाही, आलेच नाही, आलेच नाही.
परत आलेच नाही का?
मग आता काय मागणी काय तुमची?
मग आमचं हे रोड करून द्या भाऊ, पोरं पडू राहिले, आम्ही म्हातारे पडू राहिलो.
काय काय तुमच्या समस्या होत्या आणि कशा संदर्भात तुम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन केलं?
माळीगल्ली प्रभाग क्रमांक सहा इथं या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम एक दहा महिन्यापूर्वी झालं. दहा बारा महिने उलटून गेले. त्या टेंडरमध्ये असं नमूद होतं, जिथं जिथं खोदलं जाईल तिथं त्वरित त्याची डागडुजी किंवा दुरुस्ती करण्यात येईल. गेल्या अनेक दिवसापासून ते ड्रे दुरुस्ती न झाल्यामुळं या पावसाळ्यामुळे तिथं चिखल झाला आणि त्या दगडावरती आले. आज तिथं चालणंही मुश्किल झालं आहे. राहता नगरपालिकेच्या ढिसाळ प्रशासनामुळं तिथल्या नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय.
नाही, मग आता काय मागणी काय केली तुम्ही? आज मुख्याधिकाऱ्यांसोबत चर्चा केली तुम्ही, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
त्यांना सांगितलं की तुम्ही आठ दिवसाच्या आत तिथं एक तर पर्याय व्यवस्था करून द्या किंवा एखाद्या निधीतून तिथं तुम्ही रोड जे शक्य होईल लवकरात लवकर ते करून द्या. जर तुम्ही आठ दिवसाच्या आत हे करू नाही शकलात तर इथून पुढची जबाबदारी तुमची राहील.
नाही, मग काय नेमकं त्यांनी काय कारण सांगितलं, कशामुळं ते ते रोड आहे, रस्ते आहे ते उद्ध्वस्त झाले होते, काय होतं कारण?
हे ड्रेनेज लाईनमुळेच हे रस्ते खराब झालेले होते. तिथला ठेकेदाराचा हलगर्जीपणा किंवा पालिका प्रशासनातील काही अधिकारी त्याला पाठीमागं घालत होते. त्यांचे काही धागेदोरे होते. त्याच्यामुळे या ठेकेदारामुळे राहता शहरवासियांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.
मग आता जर बघितलं आपण तर या ठिकाणी पाच वर्ष झाले तर नगरसेवक देखील निवडून आले होते, पण ते नगरसेवक त्या ठिकाणी दिसलं नाही.
नाही, ठीक आहे ना, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आत्ता आपण गेले, आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी जी निवडणूक सामोरी गेली तिथंही अनेक लोक मत मागायसाठी आले, पण आज ते लोक अडचणीत आहेत, तिथले लोक घसरून पडतायत, डासांचं प्रमाण वाढले, अनेक घरातले पेशंट वाढले, कुणीही बघायला आलं नाही. या लोकांना लवकरच राहता नगरपालिकेच्या निवडणुकात लोक मतदार त्यांची जागा दाखवतील.
जेव्हा नागरिकांना त्रास होणार तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत उभे राहणार?
हो, निश्चितपणे शिवसेना उद्धव ठाकरे गट या राहता शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच पुढे येईल.
News seventeen Ajay Jadhav, Rahata.
Doctor Kanade hospital आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.